अ, मी प्राध्यापक डॉक्टर युवराज धबडगे, दगडोजीराव देशमुख महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. सर्वप्रथम महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना मनपूर्वक हार्दिक अ, शुभेच्छा देतो. अ, आज शैक्षणिक वातावरण जर आपण बघितलं तर प्रचंड अ, हलाखीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. फुल्यांनी त्यावेळेला सांगितलेलं होतं की प्राथमिक शिक्षण हे सार्वत्रिक प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकरण करण झालं पाहिजे आणि श- हे शिक्षण घेण्याचा हक्क हा प्रत्येक बालकाचा हक्क आहे. तेच महात्मा फुल्यांचं धोरण पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं केलं पाहिजे. जवळजवळ म्हणजे चौदा वर्ष वयाच्या आतमध्ये जी मुलं आहेत या सर्व मुलांना मुलींना प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं केलं पाहिजे, ही एक बाबासाहेबांची भूमिका होती. परंतु आज आपण बघतोय की आज उच्च शिक्षणापर्यंत जरी आज आपण गेलो आहोत की या ठिकाणी अनेक संस्थांचं खाजगीकरण झालेलं आहे. प्राथमिक शिक्षणाच्या संदर्भात बोलायचं झालं असेल तर इंग्रजी शाळांचं एक स्तोम त्या ठिकाणी माजलेला आहे आणि सर्वसामान्यांना हे परवडण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. परंतु प्रत्येकाची इच्छा असते की आपला मुलगा मुलगी असेल यांना इंग्रजी शिक्षण मिळालं पाहिजे. परंतु हे इंग्रजी शिक्षण देत असताना अनेक संस्थांमध्ये आज आपण बघतो की राईट टू एज्युकेशन हा जो ऍक्ट आहे त्या ऍक्टनुसार अनेक जागा त्या ठिकाणी भरल्या जात नाहीयेत. संस्थाचालक त्या ठिकाणी टाळाटाळ त्या ठिकाणी केल्या जाते की ह्या जागा जर भरल्या गेल्या तर सगळ्यांना ते शिक्षण त्या ठिकाणी घेण्यासाठी सोयीचं होईल. परंतु प्राथमिक शिक्षण सक्तीचं असताना सुद्धा आज शिक्षण हे मिळायला दिल्या जात नाहीये यांना. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर या हक्कापासून वंचित ठेवल्या जातं. आज अनेक मराठी मीडियमच्या शाळा ज्या आहेत त्या शाळा सुद्धा त्या ठिकाणी बंद पडत आहेत. नाहीतर शासनाची जबाबदारी आहे की मराठी शाळा ह्या टिकवणे किंवा मराठी शाळांमध्ये सर्वसामान्यांना परवडेल अशा याच्यामध्ये इंग्रजी शिक्षण हे सक्तीचं करणं गरजेचं होतं. प्राथमिक शाळांमध्ये इंग्रजी शिक्षण सर्वांना कंपल्सरी करावं, कारण जेणेकरून गोरगरिबांची मुलं त्या शाळेमध्ये शिकणार आहेत. कारण आज आपण जर इंग्लिश मीडियमच्या शाळेची जर फीस आपण बघितली तर लाखोंच्या घरामध्ये फीस आहे आणि जवळजवळ ही फीस भरण्याची ऐपत अनेक पालकांची नाहीये. त्याच्यामुळं ही मुलं थोडीशी कुठेतरी स्पर्धेमध्ये सुद्धा बाजूला त्या ठिकाणी जातात. आज उच्च शिक्षणामध्ये जेव्हा आपण डोकावून बघण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आपल्या असं लक्षात येऊन जातं की आज अनेक मुलांच्या पुढे प्रश्न आहेत. समजा एमपीएससी युपीएससी ही स्पर्धा परीक्षेच्या जर काही भाग जर सोडला तर उच्च शिक्षण घेऊन करायचं काय? अनेक शाळांचं आज प्राथमिक शाळांचं खाजगीकरण झालेलं आहे. विनाअनुदान विनाअनुदान तत्वावरती प्राथमिक शाळा आहेत, माध्यमिक शाळा आहेत, उच्च माध्यमिक शाळा आहेत, महाविद्यालय आहेत. म्हणजे आज बीए घेऊन शिक्षण घेणारा जो विद्यार्थी, या विद्यार्थ्यांच्या पुढे फक्त एक प्रश्न होता की बीए घेऊन जेव्हा आपण शिकतो त्यावेळेला त्याला कुठेतरी शिक्षक व्हायचं असतं किंवा पुढे पीजे करून पीजी करून त्याला कुठेतरी प्राध्यापक व्हायचं असतं. ह्या दोन नोकरी त्याच्या डोक्यात फिक्स झालेल्या असतात. परंतु आज अशी अवस्था आहे की शिक्षणाचं सगळीकडे खाजगीकरण तर झालंच झालं, परंतु विनाअनुदानित धोरणावरती अनेक शाळा महाविद्यालय त्या ठिकाणी शासनाने दिल्यामुळं जागा भरण्याचा प्रश्न उरत नाहीये त्या ठिकाणी. आणि मग या मुलांच्या पुढे भविष्याचा पुढे पूर्ण अंधकार अंधार त्या ठिकाणी आहे. कारण ज्या अर्थी जागा भरल्या जात नाहीत त्या अर्थी या मुलांना नोकऱ्या मिळणार नाहीयेत. आज उच्च शिक्षणामध्ये तीच अवस्था झालेली आहे की प्रचंड प्रमाणामध्ये विनाअनुदानित महाविद्यालय या ठिकाणी शासन स्तरावरती दिल्या गेलेली आहेत. विनाअनुदानित तत्वावर दिल्या म्हणजे शासनाला अनुदान देण्याचा प्रश्न नाही, आणि अनुदान न दिल्यामुळे या महाविद्यालयाला सुशिक्षित बेरोजगारांची पीएचडी आहे, डबल पीएचडी आहेत, आपण सिनियर रिसर्च फेलो आहेत, इथपर्यंत दोन दोन विषयामध्ये नेट सेट आहे, दोन दोन विषयात पीएचडी असणारी विद्यार्थी सुद्धा आज सुशिक्षित बेरोजगार म्हणून आज आपण त्यांच्याकडे बघितला जातोय. त्यांची वयाची चाळीशी उलटलेली आहे, परंतु या विनानुदान धोरणा विनाअनुदानित धोरणामुळे ही सगळीच्या सगळी विद्यार्थी संख्या आहेत ही आज वंचित त्या ठिकाणी राहत आहे आणि बाबासाहेबांना हे अपेक्षित नव्हतं. म्हणून आज आपण जर बघितलं तर बाबासाहेबांचा जो शैक्षणिक विचार आहे तो सर्वसामान्यांना उच्च शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. नोकरी नोकरी हा एक प्रमुख उद्देश शिक्षण घेणाऱ्यांचा, प्रत्येक पालकांचा आपल्या मुलांना शिकवण्याचा उद्देश हा आहे की तो मुलगा शिकल्यानंतर नोकरीला लागेल, नोकरीला लागल्यामुळे आपलं कुटुंब त्या ठिकाणी तो सांभाळेल, त्या कुटुंबाचा उद्धार होईल, म्हणजे सगळ्या कुटुंबाची जबाबदारी तो घेईल आणि कुटुंबामध्ये थोडी सुबत्ता त्या ठिकाणी येईल. परंतु आज असं होताना दिसत नाही, कारण शासनाने विनानुधरण विनानुदानित धोरण आणल्यामुळं आज अनेक विद्यार्थी आज सुशिक्षित बेरोजगार आहेत. म्हणजे कुठेतरी, आणि याचा सरळ सरळ अर्थ या अर्थाने असं आपल्याला या ठिकाणी पुढे जोडता येईल की जी घटनेमध्ये ती आरक्षणाची तरतूद आहे, कारण विनाअनुदान तत्वावरती हे धोरण राबवल्यामुळं तिथं आरक्षणाचा मुद्दा उपस्थित होत नाहीये. नोकरीमध्ये आरक्षण हळूहळू काय चाललेलं आहे की कुठेतरी शासनाचं धोरण त्या पद्धतीचं आहे की विनाअनुदान तत्वावरती ही महाविद्यालय दिलीत, त्यामुळे तिथं आरक्षणाचा मुद्दा उपस्थित होत नाहीये. मुरक आरक्षणाचा मुद्दा जरी उपस्थित त्या ठिकाणी जरी झाला तरी तिथं पगारच नाहीये, मुलांना त्या ठिकाणी वेतन मिळत नाही. वेतन न मिळाल्यामुळे काय झालं की सगळे सुशिक्षित बेरोजगार झालेले आहेत. म्हणजे कुठेतरी शासन स्तरावरूनच या आरक्षणाला हळूहळू हरताळ फासण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो आहे. कारण जर शासनाने सगळीच्या सगळी ही महाविद्यालय जर अनुदानित तत्वावर दिली तर कुण्या एका पर्टिक्युलर जातीची नाही, तर सगळ्या जाती धर्मातली जी सुशिक्षित नोकरदार म्हणजे शिकलेली मुलं आहेत, ज्यांच्याकडे डिग्री आहेत, जे नेटसेट झालेले, जे पीएचडी झालेले आहेत, या सगळ्या मुलांना किमान नोकऱ्या त्या ठिकाणी मिळतील आणि प्रत्येक समाजामधल्या गोरगरीब मुलाला आज नोकरी मिळेल व त्याचं कुटुंब त्या ठिकाणी सुधारेल. परंतु सगळ्याच क्षेत्र क्षेत्रामध्ये जर जेव्हा आपण बघायला जातो त्या ठिकाणी खाजगीकरण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि खाजगीकरण झाल्यामुळे तिथं आरक्षणाला हळूहळू एक छुप्या पद्धतीने का होईना परंतु आरक्षणाला त्या ठिकाणी हरताळ फासण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केले जाताना आपल्याला दिसून येत आहे. वेगवेगळ्या आपण बघतोय की खाजगी विद्यापीठांचा स्तोम आता त्या ठिकाणी माजलेला आहे. अनेक खाजगी विद्यापीठ त्या ठिकाणी येत आहेत. खाजगी विद्यापीठांमध्ये सर्वसामान्यांचा मुलगा आज शिक्षण घेऊ शकत नाहीये आणि पर्यायाने तो शिक्षण घेऊ शकत नसल्यामुळं त्याला उच्च शिक्षणापासून वंचित राहावं लागणार आहे. कारण आज जरी शिक्षण घेत असला तरी विनाअनुदानित तत्वावरती शिक्षण घेत असताना त्याला पाहिजे त्या सुविधा त्या ठिकाणी मिळत नाहीत. त्याचा शिक्षक त्याला प्राध्यापक वर्ग त्या ठिकाणी भरल्या जात नाही किंवा शाळेवर शिक्षक त्या ठिकाणी भरल्या जात नाहीये आणि त्याला तिथून कुठल्याच प्रकारचं ज्ञान त्या ठिकाणी त्याला मिळत नाही. आणि ज्ञान मिळत जर नसेल तर त्याचा शिकूनही उपयोग नाही. दुसरी गोष्ट, त्याची शिक्षणाकडे बघण्याची उदासीनता त्यामुळे वाढलेली आहे. कारण पुढे नोकऱ्याच नाहीये तर मग शिकून करायचं काय, हा एक प्रश्न अनेक मुलांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेला त्या ठिकाणी दिसून येतोय. कारण अनुदानित तत्वावर जर धोरण राबवलं असतं तर किमान या लोकांच्या मनामध्ये नोकरी मिळते किंवा मिळणार आहे आपल्याला या उद्देशाने तरी अनेकांची मुलं, गोरगरिबांची मुलं, सगळ्या जाती धर्मातली मुलं ही आज किमान शिक्षणाकडे वळली असती, ती किमान आपल्याला नोकरी मिळते या अपेक्षेवरती तर ती मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेऊ शकली असती. परंतु आज आपण बघतो की या विनाअनुदानित धोरणामुळे संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचाच बट्ट्याबोळ त्या ठिकाणी झालेला आहे आणि अनेक कुटुंब आज उद्ध्वस्त होताना आपल्याला दिसत आहे की अनेक शिक्षक कितीतरी वर्षापासून अनुदानित तत्वावर काम करतायत, त्यांना नोकऱ्या नाही, त्यांना अनुदानाचा टप्पाही त्या ठिकाणी मिळत नाही. आत्महत्या केलेले शिक्षक आज आपल्याला त्या ठिकाणी उदाहरण म्हणून सांगता येतील की ह्या शिक्षकांचं काय, शेवटच्या आयुष्यामध्ये आलेले आहेत, रिटायरमेंटला येईपर्यंतही त्या माणसांना, त्या प्राध्यापकांना, शिक्षकांना आज वेतन नाहीये. म्हणून त्यांची त्यांची तर वाताहत होते, त्यांच्या कुटुंबाची वाताहत होते, एकूण सगळ्यात त्याच्या घराची वाताहत त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे. दुसरी गोष्ट, या मुलांच्या लग्नाचे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. कारण अनेकांना वाटतं, पालकांना वाटतं की आपली मुलगी ही एखाद्या नोकरदार वर्गाला त्या दिली पाहिजे, परंतु नोकऱ्याच नाहीयेत. या मुलांच्या पुढे प्रचंड प्रश्न आहेत, मोठे प्रश्न निर्माण त्या ठिकाणी झाले. म्हणून उच्च शिक्षणामध्ये हे बदल होणं फार अपेक्षित आहे. कारण बाबासाहेबांना जी अपेक्षा होती उच्च शिक्षणाच्या संदर्भामधली ती त्या पद्धतीने शासन राबवताना आपल्याला दिसत नाहीये. म्हणून कुठंतरी या उच्च शिक्षणामध्ये सुद्धा ही उदासीनता आज येताना आपल्याला दिसत आहे. परंतु अनेक विद्यार्थ्यांनी उदासीन न होता शिक्षण सोडू नये, कारण शिक्षण हे तुमच्या प्रगतीचं एकमेव साधन आहे. बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा जो महामंत्र त्या ठिकाणी दिलेला आहे, हा आपल्या प्रगतीचा महामंत्र आहे. आपला याच्यामुळे उद्धार होणार आहे. ठीक आहे, आज नोकऱ्या शासनाचे उदासीन धोरण तर आहेच, परंतु आपण आपलं शिक्षण थांबवलं नाही पाहिजे. आज दुसरी गोष्ट अशी आहे की आज बाबासाहेबांची जयंती आपण साजरी करतोय, तरुणांना विनंती करतो त्यांनी बाबासाहेब हे डोक्यावर घेऊन न नाचता डोक्यात घेऊन नाचलं पाहिजे. बाबासाहेबांचा अभ्यास केला पाहिजे, बाबासाहेबांच्या विचारांचा अभ्यास केला पाहिजे. बाबासाहेबांची अनेक प्रचंड ग्रंथ संपदा त्या ठिकाणी झालेली, ही ग्रंथ संपदा वाचून एक ज्ञानार्जन करणारा विद्यार्थी कसा असावा हे विद्यार्जन या विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे. बाबासाहेबांचे विचार आज अंगीकारले पाहिजे. शासनाने सुद्धा बाबासाहेबांचा जो शैक्षणिक विचार आहे हा विचार जर अंगीकारला तर मला वाटतं कुणालाही चांगल्या शिक्षणापासून वंचित राहण्याची गरज पडणार नाही.
असं या ठिकाणी मला वाटतं. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.